सुटला. अतिशय सुंदर अशी लढत झाली. सेमी फायनल तीनशे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या आणि सुट्टी मेकर या राव माग सांगितलं जात आहे, आपण ऐका. या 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 आणि बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. मगाशी एकाची गाडी बघितली आपण, गाडी हितट त्या छकड्यात अडकली, त्या जवळपास डॉक्टरच्या त्या दवाखान्याच्या अलीकडल्या बाजूला छकड्यात निघाली. इतका वेळ गाडी डांबरानं फरफडत नेली.
ती नसेल. हा.